नमस्कार मित्रांनो, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे या यूट्यूब चॅनलवर Swayambhoo-Vijayee Bhav. आज आपण एक नवीन व्हिडिओ जो आहे आपल्या पहिल्या व्हिज्युअलायझेशन पार्ट 1 व्हिडिओचा पार्ट 2, व्हिज्युअलायझेशन पार्ट 2. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया काही प्रभावी व्हिज्युअलायझेशनची टेक्निक्स. तुम्ही जर पार्ट 1 पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे की ज्यामध्ये व्हिज्युअलायझेशन का आहे, कसं करावं, कुणी करावं, कधी करावं या संदर्भात डिटेल्ड इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर पाहूयात मित्रांनो की ही व्हिज्युअलायझेशनची टेक्निक्स काय आहेत. काही टेक्निक्स तुम्ही आधी पाहिलेली असतील, ऐकलेली सुद्धा असतील, पण आज आपण इथे नव्याने काही त्यांची उजळणी करूयात आणि काही त्याच्यातून आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठीचे जे तंत्र आणि मंत्र आपल्याला सापडेल ते आपण ग्रहण करूयात. तर यामध्ये पहिलं टेक्निक आहे ते म्हणजे मेंटल रिहर्सल. आपण बघा बऱ्याचदा आपल्या मनामध्ये कित्येक विचारांची, कित्येक आठवणींची उजळणी करत असतो. ज्या गोष्टीची उजळणी तुम्ही जास्त करता ती गोष्ट मनावरती ठसते आणि ती गोष्ट पक्की होते. लहानपणी अभ्यास करताना आपल्याला सगळे सांगायचे की रिव्हिजन कर, उजळणी कर. त्याचं कारण का, तर ते आपल्याला चांगलं जमावं, आपल्या मनामध्ये खोलवर ते ठसावं म्हणून ही रिव्हिजन किंवा उजळणी असते. मग आता ही रिव्हिजन किंवा उजळणी आपल्याला करायची आहे तर आपल्या व्हिज्युअलायझेशनसाठी. आपले जे काही स्वप्न आहेत किंवा जे काही आपल्याला साध्य करायचं आहे त्याचा आपल्या मनाशी आपण जर सारखा सारखा विचार करत राहिलं, त्याची उजळणी करत राहिलं तर आपल्या मनाला ती गोष्ट खरी वाटायला लागते. आणि मग त्या संदर्भातचा जो आत्मविश्वास आपल्याला हवा आहे, त्या संदर्भातल्या ज्या नवीन नवीन कल्पना आपल्याला सुचायला हव्या आहेत त्या आपल्याला सुचायला लागतात, आत्मविश्वास वाढायला लागतो. आणि जेव्हा आपण त्या परिस्थितीला, जेव्हा त्या स्वप्नांना सामोरे करण्याच्या प्रत्यक्ष स्थितीला सामोरे जातो त्यावेळेला ती गोष्ट आपल्याला नवीन राहत नाही. असं वाटतं की आधीच आपण ही जगून झालीये, हे आधीच आपल्या आयुष्यात घडून झालंय आणि आपल्याला सहजतेने ती गोष्ट करता येते. प्रत्येकाला माहिती आहे की जी गोष्ट आपण प्रॅक्टिस करून करतो ती गोष्ट आपण अधिक प्रभावीपणे करतो आणि यासाठीच हे तंत्र आपल्याला उपयोगी पडतं. मग उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्हाला एखादी चांगली नोकरी हवी आहे, एखाद्या चांगल्या कंपनीत, एखाद्या चांगल्या पोस्टवरती आणि काही विशिष्ट डोमेनमध्ये, काही विशिष्ट कामामध्ये तुम्हाला ही नोकरी करायची आहे, हे जर तुमच्या मनात पक्का असेल तर त्याविषयीचे नकारात्मक विचार पहिले काढून फेकून द्या.
काय होईल, कसं होईल, मला मिळेल का, कॉम्पिटिशन तर खूप आहे, हे सगळे विचार मनातून काढून टाका आणि सगळं लक्ष केंद्रित करा त्या मेंटल रिहर्सलवरती, उजळणीवरती की मला तिथे नोकरी मिळालेली आहे. मग मनामध्ये विचार करत राहा की माझा त्या कंपनीमधला नोकरीचा पहिला दिवस आहे, माझ्या पहिल्या दिवशीच्या काही HR formalities चालू आहेत, इंडक्शन चालू आहेत, मला कंपनीची माहिती मिळती आहे, माझ्या प्रोफाईल संबंधीची मला माहिती मिळती आहे, मी तिथे काम करत आहे आणि घरी आल्यानंतर मोठ्या आनंदाने माझ्या घरच्यांना मी सगळं शेअर करतेय की आज माझा दिवस कसा गेला, ही कंपनी कशी आहे, माझं काम कसं आहे, ते मला खूप आवडलेलं आहे. असा स्वतःचाच हसरा, आनंदी, समाधानी चेहरा समोर आणा आणि हे व्हिज्युअलायझेशन आणि ही मेंटल रिहर्सल करत राहा की जोपर्यंत तुम्ही तुमच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ही करत राहा. यामुळे दोन गोष्टी साध्य होतात. पहिली गोष्ट म्हणजे तर आपल्यातली नकारात्मकता नष्ट होते, विकल्प निघून जातो आणि मग उरतो तो केवळ आपला दृढ निश्चय आणि संकल्प, आणि तोच संकल्प आणि तोच दृढ निश्चय आपल्याला आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्याच्या प्रोसेस पर्यंत घेऊन जातो. तेव्हा हे मेंटल रिहर्सलचं तंत्र आपण वापरू शकतो. यामध्ये उदाहरण कितीही आपण घेऊ शकतो की नोकरीचं एक उदाहरण आपण बघितलं, पण परीक्षा द्यायची तर मग त्या परीक्षेची भीती बाळगण्याऐवजी, त्याचा उगाचच अनाठाई स्ट्रेस घेण्याऐवजी मन अभ्यास करा आणि त्या परीक्षेविषयीचं व्हिज्युअलायझेशन करा. मनामध्ये हे चित्रण करा, मनाला मेंटल रिहर्सल मध्ये गुंतवा की मी परीक्षेच्या हॉलमध्ये बसलेलो आहे, माझा पेपर चालू आहे आणि परीक्षा देताना माझ्या पुढे जी काही क्वेश्चन पेपर आलेला आहे त्यामध्ये सगळे प्रश्न मला येत आहेत आणि मला मनातून आनंद होतो आहे की अरे वा, मला जे येतंय ते सगळं या पेपरमध्ये आलंय आणि आता मला चांगले मार्क पडणार हे निश्चितच आहे. त्यानंतर पुढे जाऊन असंही चित्रण करा, मनामध्ये अशीही संकल्पना करा की तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळाले, तुमच्या हातामध्ये स्कोअरशीट आलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जसे हवे तसेच मार्क्स तुम्हाला मिळाले, तुमचा आनंद तुम्ही सेलिब्रेट करताय, इतरांना पेढे वाटताय, पार्टी करताय. असे अनेक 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 विषय आणि अनेक अनेक घटना तुम्ही या व्हिज्युअलायझेशन मध्ये गुंफू शकता. जी गोष्ट तुम्हाला सेलिब्रेट करायला आवडते ती गोष्ट तुम्ही या तुमच्या मेंटल रिहर्सल मध्ये उतरवा आणि मग बघा आश्चर्य की तशीच परिस्थिती तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करायला सुरुवात करणार. कारण जिथे आपला फोकस जातो तिथेच एनर्जी काम करायला सुरुवात करते आणि यासाठी ही मेंटल रिहर्सल करणं हे तंत्र आपण वापरलं पाहिजे.
त्यानंतर अजून एक यामध्ये तंत्र आहे की या तंत्राचं नाव आहे व्हिजन बोर्डिंग. हे सगळ्यांनी ऐकलेलं आहे. व्हिजन बोर्ड काय आहे हे सगळ्यांना माहितीच आहे, पण आपण त्याची एकदा पुन्हा उजळणी करूयात. तर तुम्हाला जे काही साध्य करायचंय त्याचा एक व्हिजन बोर्ड बनवा. आजकाल व्हिजन बोर्ड साठीची अनेक ऑनलाईन टेम्पलेट्स येतात, अनेक ऍप्स अवेलेबल आहेत, AI vision boards आपण बनवू शकतो. या व्हिजन बोर्ड वरती तुम्ही असे काही चित्र, असे काही फोटोज लावा की जे तुम्हाला साध्य झालेलं बघायचं आहे. मग तुम्हाला कुठं छान एखाद्या ठिकाणी ट्रिप करायची असेल तर त्या स्थळाचे, त्या ठिकाणाचे, त्या स्पॉटचे फोटोज तिथे लावा. इमॅजिन करा की तुम्ही तिथे आहात. इव्हन तुम्ही काही असे इन्फ्यूज करून तुमचे फोटो सुद्धा तयार करू शकता एम्बेडिंग वापरून, की ज्यामध्ये त्या सिच्युएशन मध्ये तुम्ही आहात असं त्या फोटोमध्ये दिसलं पाहिजे. तुम्हाला काही ट्रॉफीज मिळालेल्या आहेत, तुम्ही काही छान स्पीचेस देता आहात, तुम्ही नोकरीमध्ये चांगलं परफॉर्म करताय, तुम्ही अवॉर्ड घेता आहात, चांगली नोकरी आहे, तुम्हाला फॅमिली रिलेटेड असेल, मनी रिलेटेड असेल, कुठलंही तुमचं स्वप्न असेल ते तुम्ही तिथं लिहा. एक उदाहरण असं सांगावंसं वाटतं बघा, की एका माझ्या मैत्रिणीला पुस्तक लिहिण्याची खूप आवड. तिने आतापर्यंत कुठलंही पुस्तक लिहिलं नव्हतं, पण ती स्वतःला रायटर समजायला लागली होती. तिची खूप इच्छा होती की माझं एक तरी पुस्तक पब्लिश व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने ती पुस्तक लिहिण्यासाठी उद्युक्त झाली. ती तिच्या कथा लिहू लागली आणि त्याच सोबतीला तिने व्हिजन बोर्ड बनवला की ज्याच्यामध्ये तिचं पुस्तक प्रकाशित झालंय, पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आहे, असे सगळे पिक्चर्स तिने त्यामध्ये लावले. रोज ते पिक्चर्स बघून ती अफर्मेशन्स करायची आणि त्या सोबतीला तिचं जे काही कथा लिहायच्या आहेत ते सुद्धा काम ती चालू ठेवायची. यामुळे काय झालं तर तिच्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा वाढायला लागली आणि त्या सकारात्मक ऊर्जेचा परिणाम होऊन तिची क्रिएटिव्हिटी सुद्धा वाढायला लागली. मनाला एक उभारी मिळाली आणि त्याचं सगळ्याचं रूपांतरण तिच्या सुंदर सुंदर कथा लिहिण्यामध्ये झालं आणि खरंच तिने पुस्तक प्रकाशन हे जे काही तिचं उद्दिष्ट होतं ते तिने खरंच प्रत्यक्षात आणलं आणि खरोखरीच तिचं पुस्तक वर्षभरामध्येच पब्लिश झालं आणि तिची ही इच्छा पूर्ण झाली. लेखिका बनण्याची तिची इच्छा पूर्ण झाली आणि त्या व्हिजन बोर्डनुसार तिला खरंच प्रेरणा मिळाली. तर अशा अनेक उदाहरणं आहेत. आपल्याला जे हवंय त्याची जी पिक्चर्स आहेत, त्याची चित्र आहेत, त्याच्या रिलेटेड काही कोट्स आहेत, हे सगळं आपण आपल्या व्हिजन बोर्डमध्ये टाकू शकतो आणि तो व्हिजन बोर्ड अशा ठिकाणी आपण घरात लावू शकतो की जिथे आपलं वारंवार लक्ष जातं.
आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरवरती, आपल्या लॅपटॉपच्या, कम्प्युटरच्या वॉलपेपरवरती सुद्धा आपण हे व्हिजन बोर्ड लावू शकतो. त्याची प्रिंटआउट काढून ती जवळ ठेवू शकतो. याचं रिझन काय आहे, तर जितकं जास्त तुम्ही त्या व्हिजन बोर्डकडे बघाल तितकं ते चित्र तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ठसलं जातं आणि सबकॉन्शियस माइंडला चित्र कळतात, इमेजेस, पिक्चर्स हे कळतात आणि त्यानुसार तो त्या सगळ्यांना रियालिटी बनवण्याच्या मागे लागतो. यासाठी चांगली चांगली पिक्चर्स, चांगल्या इमेजेस तुमच्या सबकॉन्शियस माइंडला द्या आणि मग चमत्कार बघा की कशी ती प्रत्यक्षात येतात. आता पुढचं टेक्निक जे आहे ते म्हणजे की जेव्हा तुम्ही व्हिज्युअलायझेशन करताय, काही तुमचं कल्पना चित्र निर्माण करता आहात, तर त्यावेळेला त्यामध्ये तुमचे सगळे सेन्सेस वापरा. जसं की आवाज आपण ऐकू शकतो. तुम्ही एखादा अवॉर्ड घेताय त्यावेळेला टाळ्यांचा गजर तुम्हाला ऐकू येतोय असं फील करा. किंवा तुम्हाला कोणी काही मिठाई भरवतंय, ती टेस्ट तुमच्या जिभेवरती आणा. त्याच प्रसंगी तुमचं कोणी अभिनंदन करते, तुम्हाला शेक हँड करतंय, तर तो स्पर्श फील करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कुणी छानपैकी फुलं देतंय, तुमचं कौतुक करून तुम्हाला बुके दिला जातो आणि तुम्ही त्या फुलांचा वास घेताय, तो सुगंध तुमच्या नाकात शिरू द्या. तर असे आपले सगळे 5 सेन्सेस आणि प्लस आपल्या भावना, आपल्या इमोशन्स हे जेव्हा आपण त्या कल्पना चित्रात टाकू तेव्हा ते चित्र जिवंत व्हायला लागतं आणि हेच मग कल्पना चित्र आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षात साकार व्हायला लागतं. हे त्यामागचं तंत्र. तर हा काही चमत्कार नाहीये, जादूटोणा नाहीये, काहीच नाहीये. तर हे आहे खरं तर एक प्रकारे मानसशास्त्र. ही एक सायकोलॉजी आहे की आपल्या मनाला जे पटतं, आपल्या सबकॉन्शियस माइंड पर्यंत जे पोचतं, ज्याला तो कन्व्हिन्स होतो, ते तो प्रत्यक्षात आणायला सुरुवात करतो. तशी परिस्थिती, तशा वस्तू, तशा व्यक्ती तुम्ही तुमच्या आयुष्यात अट्रॅक्ट करायला लागता आणि ही रियालिटी आहे. याच्यावरती विश्वास ठेवून जर आपण काम करायला लागलो तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. जसं की तुम्हाला एखादं नवीन घर घ्यायचंय, हे तुमचं स्वप्न आहे. तुम्ही जर नुसताच विचार करत बसला की कसं काय घर होणार, हल्ली किमती किती वाढल्या आहेत आणि जे भेटेल त्याच्याशी तुम्ही जर हेच चर्चा करत बसला की आजकाल घर घेणं किती अवघड आहे, किमती किती आभाळाला टेकल्या आहेत, चांगल्या वस्तीत, चांगल्या लोकॅलिटीमध्ये घरं मिळतच नाहीयेत, हेच जर का तुमच्या चर्चांमध्ये, तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या सेल्फ टॉकमध्ये असेल तर मग ते घर तुमच्या आयुष्यात कधीच येणार नाही.
याच्या उलट जर आपण वागायला लागलो की जर आपण हे मेंटल रिहर्सल केली, व्हिजन बोर्डवरती त्या घराचा फोटो लावला, त्यानंतर त्याच्यात सगळे सेन्सेस आपले टाकले आणि जर चित्रण केलं की मी माझ्या घरात आहे, घरामध्ये उत्सव चालू आहे छान, घराची वास्तुशांत चालू आहे, त्यामध्ये सुंदर पक्वान्नाचा वास येतो आहे, पंगत छानपैकी चालू आहे, लोक तुम्हाला अभिनंदन करत आहेत, असं सगळं 5 सेन्सेस टाकून जेव्हा तुम्ही ते चित्रण बनवता त्यावेळेला ते चित्रण तुम्हालाही खरं वाटायला लागतं, तुमच्या मनाला खरं वाटतं आणि या ब्रह्मांडालाही ते खरं वाटायला लागतं आणि त्याला खात्री पटते की हेच तुम्हाला हवंय आणि त्यानुसार सगळ्या गोष्टी जोडून येतात आणि मग तुम्हाला वाटतं की खरंच हे सगळं मिरॅक्युलस आहे आणि हे खरंच प्रत्यक्षात घडू शकतं. तर ही सगळी व्हिज्युअलायझेशनची तंत्र जर आपण नीट अभ्यासली आणि आपल्या आयुष्यात नियमिततेने त्यांचा वापर केला तर आपल्याला नक्कीच त्यांचा फायदा होतो. व्हिज्युअलायझेशनचं अजून एक प्रभावी टेक्निक म्हणजे तर आपल्या शारीरिक आरोग्यावरती परिणाम करणारं टेक्निक, ते म्हणजे की आपण जर का रोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना आपल्या शरीराशी जर संवाद साधला, व्हिज्युअलाइज केलं की आपण आपल्या शरीराच्या प्रत्येक भागावरती लक्ष देतोय, म्हणजे एक प्रकारे बॉडी स्कॅन मेडिटेशन इथे तुम्ही करू शकता की त्यामध्ये तुमच्या तळपायांकडे तुम्ही लक्ष देऊ शकता. मग तळपायांकडून एक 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 करत तुम्ही तुमच्या डोक्यापर्यंत येऊ शकता आणि त्यावेळेला प्रत्येक त्या शरीराच्या भागावरती, अवयवावरती लक्ष केंद्रित करून तुम्ही त्याला सूचना देऊ शकता की relax, be comfortable, everything is fine, you are all right. तू छान आहेस, सशक्त आहेस, आरोग्यदायी आहे, ऊर्जावान आहेस, लवचिक आहे, मजबूत आहेस, सुंदर आहेस. या सूचना तुम्ही जर या प्रकारे बॉडी स्कॅन करत करत, व्हिज्युअलाइज करत करत तुम्ही तुमच्या शरीराला दिल्या तर तुमचं शरीर सुद्धा या व्हिज्युअलायझेशनच्या टेक्निकमुळे तंदुरुस्त राहायला मदत होते. तर अशा प्रकारे हे सगळे व्हिज्युअलायझेशनचे टेक्निक्स आपण आपल्या आयुष्यामध्ये वापरून नक्कीच यशस्वी होऊ शकतो. तर व्हिज्युअलायझेशन म्हणजे बघा मित्रांनो, स्वप्न बघणं नाहीये, तर व्हिज्युअलायझेशन म्हणजे आपल्या आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्याची तयारी करणं आहे. आपल्या स्वप्नांना साकार होताना आधी आपण मनात पाहतो आहोत आणि मग ती स्वप्न खरंच साकार आपल्या आयुष्यात जेव्हा व्हायला लागतात त्यावेळेला आपण त्या स्वप्नपूर्तीचा आनंद घ्यायला लागतो. तेव्हा ही VisualizationTechniques तुम्हाला आवडली असतील तर नक्की त्याचा वापर तुम्ही सुरू करा. डिस्क्रिप्शन मध्ये या सगळ्या टेक्निक्सची माहिती याची समरी दिली जाईल, ती पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका सकारात्मक ऊर्जेने भरलेल्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःवरती, स्वतःच्या स्वप्नांवरती विश्वास ठेवा. विजयी भव. धन्यवाद. Thank you so much.